नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, कर्मचाऱ्यांच्या अठरा महिने थकबाकी सापडली, या दिवशी खात्यात जमा होणार. बघूया सविस्तर व्हिडिओ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांच्या थकबाकीवर सापडली आनंदाची बातमी. जाणून घ्या कोणत्या दिवशी सर्वांना मिळणार लाभ. पेन्शनधारकांना महागाई भत्ता आणि महागाई भत्ता डी आर साठी अठरा महिने प्रतीक्षा करावी लागते. कोरोना महामारीच्या काळात खर्च भत्ता आणि खर्च भत्ता रद्द करण्यात आला. केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या अठरा महिन्यांसाठी डी ए आणि डी आरचे पेमेंट थांबवलेले आहे. आता भारतीय संरक्षण मजदूर संघाचे सरचिटणीस मुकेश सिंह यांनी या संदर्भात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना पत्र लिहिले आहे. तत्पूर्वी वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी लोकसभेत एका उत्तरात सांगितले होते की डी ए आणि डी आर योगदान मुख्यतः आव्हानात्मक आर्थिक वर्ष दोन हजार वीस ते एकवीसशी संबंधित दोन हजार वीस मध्ये साथीच्या रोगाच्या नकारात्मक आर्थिक प्रभावामुळे विस्कळीत झाले होते. आणि मुकेश सिंह यांनी पत्रात लिहिले आहे की त्यांना कोरोना व्हायरस साथीच्या आजाराशी संबंधित आव्हाने आणि दोन हजार वीस ते एकवीस या आर्थिक वर्षातील महागाई भत्ता डी ए आणि महागाई रिलीफ डी आरच्या तीन देयांच्या निलंबनामुळे होणारा आर्थिक परिणाम समजतो. मात्र आता देश हळूहळू महामाच्या महामारीच्या दुष्परिणाम दुष्परिणामातून सावरत आहे. देशाची आर्थिक स्थिती आता सुधारत आहे हे पाहून बरे वाटते. शिवाय तो महामारीच्या कठीण काळात सर्व नागरी सेवक आणि पेन्शनधारकांच्या महत्त्वपूर्ण योगदानावर जोर देऊ इच्छितो. अत्यावश्यक सेवांच्या सुरळीत कामकाजात आणि कोरोना विरुद्धच्या देशाच्या लढाईत कर्मचाऱ्यांच्या समर्पण आणि मेहनतीने महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. धन्यवाद.